बाई
हा
झालं सगळं आता, पाणी बिणी देऊन झालं, बारी देऊन झाले, थकले होते, बसले आता.
हा हम्म.
हम्म तो काय चाललं ग? तो नवरा काय म्हणतो?
काय, माझा नवरा गेलाय बाई.
कुठे गेला उलटायला? त्याला असं एक जागी राहता येत नाही का ग?
नाही थांबत ना ग तो.
हा ना,
सोड एवढं दोन तीन घेऊन राहिला.
सारखा इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं.
मग आम्ही तसंच आहे बाई, सांड मोकळं सोडेल, राहतच नाही एक जागी.
हा का? सोड.
नुसतं इकडं गेलं का तिकडं गेलं, बारा पिपळाचा मुंजा आहे नुसता.
हा.
बाप्पा मला तर लई असं कसं तरी होतंय त्याच्याकडं पाहिलं तरी.
मग
मग आता काय, त्याला किती येसन आवळली तरी ते पळतच आहे, मी आवळीतेच आहे, ते पळतच आहे.
हं.
आता कसं दात आहे आपल्या आणि वट आहे आपले,
मला तर लय वैताग आलाय बाई त्याचावाला.
असे सांडे ना सोडून द्यावा मी तर म्हणते.
काय सांड सोडून द्यावा त्यांना आहे ना.
काय सांभाळून फायदा नाही, कमवायचंय आपण आणि त्याला घालायचं आणि आपणही खायचं. हा असे नवरे काय कामाचे बाई.
काय कामाची, काय करायचे ग बाई, चालू द्यायचं आता मग.
या नसते केले ना ग ते तरी खुश लाईफ असते आपली, चांगलं झालं असतं.
मग आता करते काय मग?
आता पर्यायच नाही दुसरा.
मग दिले
घरामध्ये आता एकटं राहायचं भीतीकडे पाहायचं सारखा.
दिलंय आपल्याला करून दिले, मग काय नशिबाला रडायचं.
मा केळ वाता वाता तोय झालं ना बाई, मा मिळते.
हम्म.
तुला वाटलं मा मैत्रिणीच्याकडं करीन मी लय सुखत राहीन, तूही घेतले तो वाले वाजून बारा.
हम्म. कशाच बारा वाजवले, कसलं सुख सुकन जीवन आहे ग. जशी न तशी हाय. तुझं काय चाललं मग?
आज काय नाही बाई, आता कामधंदे आवरले, आता निवांत आहे एकदम.
हम्म.
आता बसावा, काय करणार आहे दुसरं काही कामच नाही चालू आहे.
हा.
तू काय आली होती इकडं?
आली होती, म्हटलं चल ही काय करते बघू, आणि हाय का तिकडं इकडं कुठं तरी बघा.
हं म्हणजे तू सांडाला पाहत हिंडत होती काय?
हा.
<laughs> हे बाई काही खरं नाही तो आलं.
असं सोडलेलं आहे त्याला गाव सांड.
मग का ग तो असंच हिंडत होता दारू पिऊन इकडे तिकडं, आणि तू पाहत हिंडत का त्याला?
हम्म. काय करावं मग त्याला?
दुसरं तुम्हाला काही काम धंदेच नाही का मग?
त्याला राखण आहे, माग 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 त्याच्यावाले इकडे येईन तिकडे येईन.
आता किती दिवस चालायचं बाई असं? हं?
काय करते मग?
अगं पण आयुष्य असंच जाईन ना तो वालं मग.
चाललंय असं जाईन म्हणजे असंच आयुष्य चाललंय.
ते जाऊ दे, माझ्याकडे दोन पैसे सुद्धा नाही राहिले आता, कवडी सुद्धा नाही फेकून मारायला.
मग आता काय करायचं?
कामाची वाट पाहू राहिली मी, मला कोण कामाला बोलवायला येईन आणि कोण नाही.
यायला आपल्याला आपल्याला एकही बाई भेटा ना अजून.
हा ना, याला विचार नाही, मी उभा आहे नाही काम.
हा.
अरे लवकर ये ना, ते का कधीपासून काढून ठेवलं सरपंच.
अय अरे काय फोन बोलत आम्हाला, फोन मुद्दा फोन कर.
हा नाही नाही एक मिनिट, हा लवकर ये, ते उचलायचं ना, ते ना सरपंच न्यायचं होतं घरी, ते गोड्याला बोलवलं आता.
हा का?
ए वांगाळ पारच्या
हा काय?
कोणाला बोलावलं गाड्याला का बाईला बोलावले?
हा हे न्यायचे ना. नाही बाईला कुठं, बाई कुठे येते आता, हे गड्याला बोलवलं.
हा का?
हा
बरं मी काय आणतोय,
हा
आम्हा दोघाला दोन बाय पाय ना.
दोन इथे एक भेटेन आणि दोन कुठं?
आणि मग
अरे का आम्हाला येडं
हिला काय बरं काय
कामाला का?
का आम्हाला बाई पाहिजे?
मग तुला काय वाटलं?
मला वाटलं कामालाच.
याय तर डोक्यात नुसतं तेच. हा
तरी म्हटलं वाळा कोणाला तू काय करतोय?
हा
नाही नाही असं
सरपंच निमताना बरोबर आला बा तू.
आता नेमकं बाईला बोलवलं की माणसाला बोलवलं तू?
हा सांग आता.
नाही, बाई माणसाला बोलवलं
झोपा.
त्या हा
म्हणजे बाई मा बाई इथे येणार आहे, ती ग- ती कामाला येणार आहे म्हणून असं.
हा
त्याला देतो का सरपंच?
हा
जायला म्हणजे तुला भेटायचं बा.
अरे आज सरपरवारी घेतो त्या बाईला.
नाही रे,
नाही नाही सरपंच द्यायचं आहे तिला, गरीब बाई आहे, तिला मदत करतो जरा.
वा बरं बरं
कळलं तुझी मदत या रानात कळली.
नाही नाही अरे गरीब बाईला मदत करतो आपण, थोडा सत्कार मग करावा बा, हो ना.
हम्म बरं आहे.
बरं आहे का आहे का काय मग
या कामाला पाहिजे का?
हम्म
अं,
ते आम्ही करते कामाला, तू आहे का सांग.
हा दोन बाय आहेत बाबा, ते तिकडं या शेतामध्ये आहेत बाबा ते कामावाल्या बाया.
हा का?
काय नाव त्यांचं?
अं, ते तिचं नाव आ- काज काजल काहीतरी नाव आहे तिचं.
अरे हे अंजली पाहिजे, त्यांचं शेत आहे बा त्या बाजूला. काजल ना अंजली, हा ते शेजारी शेजारीच राहते.
अंजली, हा बरोबर. शेजारी त्या मळ्यात असतात ते, ते दोघी कामाला चांगले आहे.
हा का हा का?
हा
करू देतील का त्या?
त्यांचे नवर त्यांचे नवरे काय करते?
करू देतील ना, का नाही करू देणार?
ते हा?
करू, हा कामच करून देतील ना, आपल्याला दुसरं काय करायचं.
काम करून देतील ना? मग काय टेन्शन.
व्यवस्था आहे ना?
एकदम व्यवस्थित टकाटक आहे ना ते.
दिसायला कसं आहे?
हा बाबा एकदम भारी आहे, सोनंच आहे ते.
तो पाहिलं ना?
हो लई पा मी लई वेळ रोज पाहतो त्यांना, आणि नुसतं पाहतोच ना,
हा?
अरे त्यांनाच पाहतो का अजून काही पाहतो?
आईला तू आहे ना हं?
म्हणजे पाहतो त्यांना त्यांच्याकडं, पण ते आपण बोललो कधीच आणि नुसतं पाहतो आपण, कधी
आईला रताळ का तू आहे ना रताळ का ते जड्या?
ते ना
हा
बोलण्याची हिंमत झाली नाही आपली.
याची नजर नाही माहिती.
नाही नाही हिंमत नाही झाली आपली, पाहतो आपण, चांगले बाय
हा
अरे इकडे
आहे ते.
तुझी हिंमत होणार नाही.
हा
तो कामही नाही ती.
हा तो कामही नाही ते.
मग तुमचं काम आहे काय?
बर तू समजा काय
आम्ही करून दाखवलं तर मग.
राहू दे.
हा
जाय तूच घे, जाय जाय तुलाच घेऊन.
या काय
जा आता तुम्ही जा आता, इकडं मी या बाईल देऊन टाकतो ना.
हा तू ऍडजस्ट करायला इकडे.
काय अरे तू बस सरपणवालीच पकड तू,
<laughs> ए
या
सरपणवालीच चाल तुझं आलं.
चल आपण चल बरं
हा
या
याच्या कुठे नाद लागत.
मला सांगा काय झालं ते परत.
हा
हा मग
हा
तुला सांगतो केळ.
हम्म.
हा.
येईल ना कामाचं काय आहे?
मोबाईलचा नेट पॅक संपला ग, बॅलन्स मारायला लावलाय माम मामाला.
मग हा हा.
हम्म.
अरे याच आहे ना रे
कोण बाई आहे
तुम्हीच आहे ना
हा
म्हणजे?
अंजली काजली तुम्हीच का?
अंजली काजल? तुम्हीच आहे ना?
हा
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 हा.
ही काजल, ए, ही अंजली आणि मी काजल.
अरे हा ना, या बाईला ओळखतो ना मी. अहो
हा बरोबर.
काय झालं?
या बाईला ओळखतो ना, मागच्या वेळेस आले ते माझ्याकडं. मागं नाही का आमच्याकडे आले ते, गवत कापाय नेलं होतं ना.
हा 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 का हा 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 हा. काय काम काढलं मग आज?
आज काय नाही, आज तुम्हाला नाही करायला न्यायचं
अरे आम्हाला बायसला.
बसा ना साहेब.
काय
हम्म
काय?
हा हा हा
आज यायला करायला नेऊ
काय?
काम
हो पण कसलं काम?
ऊसाचे भांडे खुडायचे फक्त.
हा का?
हा का?
हा ऊस हातात धरायचा
बर. हा.
हा
आणि जी लांब भांडी असेल ती काढून टाकायची.
हो का?
हम्म वरचीवर.
वरचीवर वरचीवर
बर चालेल.
बाकी ऊसाची कांडी खुडायची नाही,
हम्म.
हा का?
हा एक टिपरू सुद्धा असं वाया जाऊन द्यायचं नाही,
ऊसाची कांडी नाही खुडायची. हा
हा का?
हातात धरून बरं का पण.
हा
हा
हा का?
हा
लय मोठा आहे का ऊस?
हे असं जाड जाड आहे,
काय नाही आहे असं जाड जाड असं.
धरता येईल ना हातात?
हा मग
येईल हातामध्ये.
मापात आहे ना?
तुला थोडं तकलीफ होऊ शकते.
हा तुला तो
मी बारीक आहे ना.
या बाईल काही नाही होणार,
हा
हा का?
नाही ये आहे सपरी हात मोठा नाही
हात मोठा नाही त्यांचे.
हा.
लांब लांब.
मापात पाहिजे.
ते अं, ऊसाचं काम नाही केलंय ना हो मी.
अहो दाखवून देऊ.
मी बरं जाऊ द्या, काय हरकत नाही. गाजर काढेल नाही.
गाजर काढेल मी.
हा गाजरे काढू काही.
अय अगं मला लय आवडतो गाजराचा हलवा.
हा हा का?
हा
हा
मग हिला घेऊन जा मग.
संध्याकाळी द्याशाल ना घरी?
तुम्ही याल का?
मला नाही येत ना ते गाजराचं बी.
यायला आम्हाला दोन बायला तिथं.
अहो तिला काय धरायचं, उपटायचं धरायचं उपटायचं.
हा अम्मा
गाजर बी धरून उपटावं लागतं का?
आणि मग
वा,
बाई कसं करावं मग आता?
वरून धरायचं.
मला नाही येत ना शेतीचं काम पण.
नाही बाई, आपल्या पक्क करून ठेवतो.
अहो आम्ही करून दाखवू ना.
अरे बाय मी तुला
हा का?
हा
चालेल.
वाटलंच आहे ना, मी हातात धरून दाखवलं आधी.
हा हा
हा मग
आणि कसं धरायचा बुचका खरं वर पाला राहतो ना, तो पाला धरायचा
हा हा हा
हम्म
कसा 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 कसा.
उपटायचा.
हा
उपटून घे.
बाबो.
उपटायचं फेकायचं उपटायचं फेकायचं.
मग मग
हम्म. मग मला संध्याकाळी द्याशाल ना तुम्ही?
काय
अरे न मागता
ते सगळे काढून देऊ जेवढे होतील तेवढे.
आम्ही जर बाई जर आली ना संध्याकाळी गाजर दिल्याशिवाय राहतच नाही.
हम्म.
हा हा
हा ना, मला लय आवडतो हलवा.
देतोच, अहो, हलवायसाठीच देतो,
पण तुमच्या तुमच्या तुमचं काम आहे, तुमच्या शेतीत येतोय ना आम्ही.
काय साठी द्या त्या?
हलव्यासाठीच देतो ना.
हा.
अहो हलवा करायचा ना तुम्हाला,
अच्छा.
हा
तुम्हाला लागत तितके गाजर घेऊन जा ना.
अहो तुम्ही तुमचं ते द्यायचंच आहे, तुम्ही देणारच.
अहो या बा बाई माणूस दिवसभर करते,
मग हा
हा मग थकेल राहते मग.
मग दोन चार गाजर दिले ना काय होतं
नाही
हम्म.
दोन चार कशाला,
तर तुम्ही आमच्या
मग मग जास्त ना.
आमची लय मोठी फॅमिली आहे, आम्हाला पिशवी भरून द्या.
दहा वीस किलो ने बाई.
हा
हा चालेल.
हा तुला
हा कुठं आहे
या बा.
जेवढे जात
मग तुमची शेती?
निम्मे विकता येते ना आपल्याला
तुला जेवढे जातील तेवढे ने.
हा
आणि निम्मे.
खरं
हा
त्याचे त्याचे पैसे करते.
हे बाई हे तुला जेवढे जातील ना
हा
हा
तेवढे घेऊन जा.
हा,
जेवढे जपतील तेवढे, जेवढे
हा
हा का?
वजन जपल तेवढं.
हा अरे
चालेल.
गाडी घेऊन येऊ ना आम्ही.
गाजरे काय आमच्या बारीकले नाही ये असे लागार
हा
हा बाबू,
हा का?
हम्म.
मोठे मोठे.
दोन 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 गाजर जर रेटवले ना दोन टाईम तर संध्या दिवसभर परत टेन्शन
हा हा हा
आणि अंजली बाई
नाही.
डायरेक्ट बुकच निघून जात असं लगेच.
बोला ना.
तू जर तू जरी म्हटलं ना एक गाजर तुला माग होईल.
हा
हा का?
हा लय
हा खावत नाही.
एवढे मोठे मोठे गाजरे.
लांगार लय लांगार.
अरे त्याच्या अंगी अशी गोडी.
हा हा मग आता
हम्म. आणि जर एक गाजर खाल्लं
गाजराला उपटावंच लागतं का पण,
हा हा
हा हा मग वा नाही नाही
का विळ्यानं कापून घ्यावं लागतं?
ए बाई चावलं ते बोलत तू आय
अहो पुन्हा बाई गिरेक हात नाही लावणार.
नाही म्हणजे कसं आहे,
हा का?
हा
शेतीचं
समोरचं गेला घेईल का मग सांगा बरं.
सगळं लागा त्या.
शेतीचं काम केलं नाही ना मग कसं आहे गाजर काप.
मग मी काय म्हणत होते, वरून वरून कापले तर नाही चालणार का?
हम्म. अगं बाई नको ना, शेंडा तर मेन राहतो.
हा
हा गाजराचा तो माहिती का?
हा मग
हा का?
खाली उपटावं लागतं गाजरा ना.
हा सगळं धरून असं उपसायचं.
अहो, यायला यायला बाईनं गाजर पाहिलं नाही गड्या, गाजर बाईनं
बर.
आम्ही सिटीतले आहे ना हो.
पाहिलं. हा नाही मागच्या वेळेस काय फक्त गवत कापायला
सिटीतले आम्ही फक्त खायले गाजर.
आम्ही हो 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 आम्ही हा
नेलं ना, अहो, ते बाईला कापून दाखवलं होतं मी.
हा.
मग ते गाजर कापून दाखवू आम्ही.
हम्म. नाही नका मग नाही.
नाही.
बरं एक काम करा, पहिल्यांदा आहे ना आम्ही काढून दाखवू.
हा हा का?
हा बरं
बरं कसं करता?
काय?
आमचं दोघं शेत काय शेजारी शेजारी गाजर.
हा.
हा
दोघांनी करेल आम्ही.
हा हा
हा का? दोघं जण करता का तुम्ही?
नाही नाही दोघांनी शेजारी शेजारी केले आम्ही.
आणि मग ऊसाचं काय
शेजारी शेजारी.
अच्छा.
करायचं?
ऊस नंतर ऊसाला आम्ही दुसऱ्या बाय भाऊ.
आता ऊस तुम्ही आता ही बाई म्हणे मला ऊसाचं काही जपणार नाही.
मग यांचे गाजर कापून येऊ हा ना?
अगं ऊसाचं कसं आहे माहिती आहे का, त्या बाईचं फाटल बिटल.
अरे बाई अरे कापायचे नाही ना, उपटायचे
हा मग हा
बाबूराव ऊसात नेला असं पण त्या बाईचं कापल बिपल माहिती आहे का,
सगळं कापून जाईल तुमचं
हा
हात धार राहते ना
हम्म.
हातात ते.
ऊसाला.
हा लय पान पान आहे
हा, लय बेकार राहतो तसंच काम.
हा का?
हे बा आम्ही सुद्धा असे कपडे
ना ऊसाचे.
बरं मग आम्ही काय
घालून जातो.
हा
हा
करतो, तुमचं शेत कुठे आहे, रान कुठे आहे तुमचं?
मग
आमच्या ना खाली लहान आहे खाली.
हा का?
हा का?
हा
खाली आहे का?
या नदीच त्या बाजूला
हा
बर.
केवढं के पण
डावीमध्ये.
हा लय मोठं आहे.
केवढं के बाबा
आणि तुम्हाला आमचं कोण सांगितलं?
नाव?
काजल, अंजली.
हे श्याम नव्हता का श्याम?
श्याम श्याम हा श्याम.
हा.
आणि पहिले कसं ऐकेल बी होता ना.
अगं
त्या रिकाम टवळ्याला तर कामच नसतं.
तर बाई हे बघा आमचे रान आहे ना दोघांची शेजारीच आहे.
हा
हा
आणि आधी वाटलं तर एका एकाचे काढू सगळे मिळतील.
हा हा.
हा
आधी तो काढतो का मावाले काढतो?
माझे कमी आहे, माझे टपके नव्हती.
मग तो टपकन होतील ना.
तुमचे गाजर कमी आहे?
मग काय हा त्याचे काय दहा पांडे आणि मा
हा दहा पांडे.
अच्छा, आणि तुमचे
हम्म
डायरेक्ट दोन बिघे.
गाजर, तुमचे गाजर
दोन बिघे.
तुम्ही
जास्त आहे.
हा मा जास्त दिवस जाईल.
जास्त
पण का हो आम्ही दोनच बाया एवढे दो एवढे
हम्म
मग आम्ही दोघं आहे ना.
मोठाले शेती.
आम्ही दोघं आहे ना तुम्हाला जोडी.
हा हा मग अच्छा अच्छा
तुम्ही करू लागशाल का?
अरे तुम्ही फक्त <clears throat> तुम्ही फक्त धरायचे ना, आम्ही काढायचे.
हाय. हा बस.
असं करायचं का?
हा जे गाजर तुम्हाला नाही उपटलं
हा
हम्म.
ते आम्ही उपटणार, ते आम्ही उपटणार.
ते आमच्या का आमच्याकडे हा आम्ही उपटणार मग.
बर चालेल.
हम्म
म्हणजे आमच्या संगच राहशाल
वा विषयच नाही, तुमच्या पाठी मागच
हा मग
आमच्या नवऱ्यांना बोलून घ्यावा का
का काय आला?
घ्या बोलून.
उपटायला?
नाही येऊ द्या ना, येऊ द्या ना.
उपटायला?
काय एवढं माणसाचं काय करायचे, लय चव्हाण चावण करतील ते.
<clears throat> त्यांना वायला ठेव ना, त्यांना वायला ठेव ना, वायला ठेव त्यांना.
मग काय करा, तू बोलून घेतो या नवऱ्याला, मी बोलून घेते माझ्या नवऱ्याला.
हा ते मग ये
अशा बी ते रिकाम डावळे चिंडात.
हा.
ऐका, बेवडे माणसं नाही बोलवते आम्ही, दारुडे नको.
हा दारुडे नको बाई, दारू नको, सगळ्या गाजरा नाश करतील ते.
हा
मा नाही पेत पण मा नवरा पेत नाही.
नाही माझा पेतो पण थोडा पेतो,
हा मग बोलो तो आलो बोलो.
नाही नको तो नवरा
थोडा पेतो.
या बाय त्या गाजराला कवटळ बिवटळ
बोलूच नको ग. हा
हा
लय चोळ म्हटलं तर ते गाजर कसे आहे माहिती का?
हा
व्यापाऱ्याने घेतली बाई पुढं का रे बघ.
मग ते येळमटून गेले ना, नरम
गावठी आहे का हायब्रेड आहे?
हा
पडून जातील ते.
गावठी का हायब्रेड आहे?
हा डायरेक्ट सुका घेतो असा, एव्हा असं
गावठी गावठी आहे.
हा
सुका
हा
हा.
गावठी आहे.
मग गावठी गाजर आहे,
सुका घेतो. हा
गावठी गाजर आहे,
गावठी गावठी.
गावठी गाजर आहे.
हा
अशी चव.
हायब्रिड बिलकुल पण नाही.
पुढं बारीक
हा.
हा
पुढं बारीक आणि मागं जाड जाड.
बाई गो.
मी बोललो काय अंजली बाई, तोंडात जर एकदा काही गाजर टाकलं ना,
हा
हो
आग गिरकी वळून जाते डायरेक्ट.
हा.
असं वाटत आहे एकच खावा का काय?
हा बाईने डोळेच झाकले पाहिजे,
मग मला गाजर पाहावं लागतील, कापावं लागतील त्यांना, कापावं लागतील मग ते.
हा कापायचं
कापायचे ना का मागं लागू.
आता ते मी शिकवलंच कापायचं आधी
असं तुम्ही
काय रे?
अ भले तुम्ही तोडा, पाला तोडा त्याचा वाला.
दाखवा तरी मग गाजर, चला ना. हा
हा वरला वरला तुम्ही ना
हा असं
हा
असं पाला धरला का तो तोडून टाकायचा
खटक्यान मोडायचा. हा
हा.
उपटायचा.
पाला. वरला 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 बरं का वरला
बाकी कापायचं काम नाही. हम्म वरला पाला.
पण माझ्या नवऱ्याला मी विचारून घेते आधी, मला गाजर कापायला घेऊन चालले म्हणे लोक,
खाल्लं नाही
हा विचारा ना.
है ना? मी माझ्या नवऱ्याला,
कापायला. अगं कापायला नको
कापायला नाही ना
अहो
म्हणू,
उपटायला,
उपटायला
उपटायला चालले उपटायला. तुझ्या आईला एका जनावर आहे का काय गाडचे?
हा माझ्या नवऱ्याला सांगते उपटा म्हणजे कसं आहे.
नाही, तुमच्या नवऱ्याला सांगा आम्ही ना
हा
आम्ही उपटायला चाललो म्हणून.
बाबूरावकडे आणि संपतरावकडे उपटायला चाललो, एवढं
हा बस.
हा एवढं सांगू का?
सांगा. हा
आणि त्याला म्हणलं काय उपटायला तर सांग गाजर आहे
बर,
गाजर.
त्यांचे.
असं सांगू का?
हा
हा
माझ्याच नवऱ्याला घेऊन येते ना, एवढं सांगायपेक्षा.
आयला ते येईल की- की- काय घाण करून ठेल ते.
अरे बाई तुला किती वखत सांगितलं तो कामाचा सत्यानाश करीत तिकडे.
ए थांब, तुला काही उपटता येत नाही आणि तू त्या नवऱ्याला आणत नाही, तू येत नाही, मला माहिती आहे.
हम्म हम्म
बरं एक काय ते उपटील आणि तू फक्त हातात धर वाज आहे.
हम्म.
हा
मग चालेल का?
असं करू का?
तू फक्त हातात धर.
हा मला येतो उपटता.
का रे ए तू उपटून दे
हा हा
खसा खसा कसा कसा असे ते नाही म्हणून सर मी उपटीतच राहीन.
नीच्या हातात दे.
हा
मी काय आता काजल तू उपट आणि हिच्या हातात दे.
हा का?
त्याच्यावर म्हणतील ना बाई थांबून घे जरशी,
हा.
हा
तवाच मी थांबल. म्हणजे तुम्ही मानल्यावर तवर मी जो असं सनाटा लावीन ना उपटायचा.
आता म्हणायचं आम्ही माणूस का आला? आमचंच उरकलं पाहिजे.
गाजरास इतका गुण आहे, जर गाईला जर खाऊ घातले, म्हशीला खाऊ घातले, असं
हा
आ बाबा
दूध सुटत,
हा
बाबा बाबा, आमचे हात दुखायला लागले पिळू पिळू,
म्हणून आम्ही गाजर करतो. हा मग
हा.
एवढं दूध द्यायला लागला म्हशी.
एवढं दूध द्यायला लागले म्हशी, अरे लय अवघड.
एवढं एवढं दूध काढता तुम्ही?
गाजर जागे कसले.
म्हणून तुम्ही खाऊ पिऊ नका बरं का जास्त,
नाही का?
हा हा, नाही तर तुमचे तुमचे लय हाल
त्रास होईल तुम्हाला.
हा.
होतील,
हा मग
नाही नाही, कसले आल?
पिळायला कोण राहील?
लय अवघड काम होईल.
हा का?
काय
नाही नाही, घरी जाणार
नाही नाही घरी गेलो तकलीफ होईल ना
हा
हा हा
तुमच्या गाया.
मग.
हा आमच्या काही नाही, दोनच आहे माझ्याकडे, एक कारवड आहे
हम्म
पण आता इथं पेताळ आहे
हा.
आणि एक गाय.
ना गे.
आमच्या आमच्याकडं मग गाई म्हशी नाही.
का मग अंजली बाई, तुमचा नवरा प्यातड म्हणलं सगळं तुम्हालाच करायला लागत सर.
हं. हा.
नाही मग ही बाई आपल्याला परवडल, ही बाई चाल आपण सगळं
हा मग हेच घेऊ मग काय.
आणि मी काय बिघडवलं?
काम. नाही तू पण चाल.
हा तोही चाल, तुला का आम्ही नाही म्हणलं.
अगं ती बाई कसं आहे माहिती आहे का,
नाही, मी माझ्या नवऱ्याच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. माझ्या नवऱ्याला आम्ही आधी विचारून घेते.
घेऊन ये ना तुझ्या नवऱ्याला, कुठं काय बोललो आम्ही.
हा, मी आधी यांना बोलेल का तुम्ही अं, पिळता आणि तुम्ही उपटता असं मला बोलता म्हणजे.
हा तसं नाही हो, तसं नाही.
मग कसं?
त्यांना म्हणा बाबूरावकडं आणि संपतरावकडं उपटायला जायचंय, जास्त नाही काही सांगायचं, उपटायला जायचंय
बाबूरावकडं आणि संपतरावकडं उपटायला जायचंय
हा बस एवढं सांगा,
हा बस.
एवढंच बोलायचं.
एवढं सांगा.
आणि आम्हाला उपटायलाच बाया लागा त्या.
आम्हाला उपटायच लागत, दुसरं नाही करायला लागते.
हम्म
हा का? कशाला उपटता पण तुम्ही? कापूनच घ्या ना.
हो नाही हो
का तो लय कापायवर ध्यान चाललं वा.
यायला बायला काय
हा मग.
हो तसं जर असतं ना आम्ही नांगर घातला नसतं का मग?
हा का?
हा ना ग मग.
नांगर घातला असतं मग.
जर आम्हाला जर कापायचे असते मग
मग
मग बाया नसतं पाहिलं आम्ही.
तुम्हाला काय सांगायला आला असतो? मग आम्ही दोघांनीच कापले असते ना.
नाही का?
हा
बरं, तो जो तुम्हाला सांगितलं त्याने, आम्ही इथं दोघी जण बसलेले आहे, तो कुठं गेलाय?
हा हा ते कायच काय
तो गेला तो सरपंच वाड्यात
ए ते जाऊ दे ग, ते श्यामे आपल्याला माहित
ते लँड आहे ए
त्या बाबरे.
नाही का?
बाई ऐक, तू काय पंचायती करू नको, तुला पटलं तर हा म्हण, नाही पटलं तर नाही म्हण.
हा हा पैसे वाढवा घ्या, पैसे वाढवा घ्या.
नाही पण साहेब मला लय गरज आहे,
ए भाऊ पैसे
हा
हम्म हा
वाढवा घ्या.
मला लय गरज आहे करायची.
हा
काम थोडं हार्ड आहे ते, बरोबर आहे.
हा
हा.
कमराला कळ लागते, सोपं नाही, सारखं
हा
नाही या बा कसं असलं तर मी करून घेईन, मला गरज आहे जास्त.
उपटू उपटू
तू जाशील?
देईल दोघायला बाय.
हा
मी काय दोघीला पाचशे पाचशे रुपये देऊ.
तू जाशील?
ए साहेब मूर्ती.
हा हा जा, दिले दिले दिले
हा हा या
पाचशेत जमणार नाही,
हा हा.
या सकाळी आठ वाजता या.
पाचशेत जमणार नाही, हजार तरी लागन.
मग
असं नाही नाही.
दोघे म्हणजे हजार ना, मग दिले ना.
नाही एकीला हजार लागन,
मग
हो बरं चालेल, दिले, काय हरकत नाही.
दोघींमध्ये हजार कस काय?
आम्ही दिवस बुडूस तर करू,
चालेल चाल, करावं लागेल संध्याकाळपर्यंत,
हा हा
दिवस बुडूस तर.
सकाळ
हा
सोडणारच आहे तुम्हाला.
हा.
सकाळपासून संध्याकाळी लोक ना,
हो
हा हा
हा, रात्रीचं थोडी करायचं.
दिवस बुडूस तर सोडणार नाही.
बाया मी इडून माग रात्रीचे केले काम.
चालेल. हा
हा हा ही बाई नाही मी ऐकेले
जाऊ दे, खरंच पोर आहे ना
हा मा अख्ख्या गावात नाव आहे.
लय बाई लय बाई जोरदार.
लय करायला भारी. जाऊ दे.
मग
हा का?
हा नाही हिचं नाव ऐकेले मी.
लाईट लावू लावू करायचो बाई येडे.
हा
आणि हे आता कांद्याचं सीझन चालू ना,
बाबो.
हा एवढले
हा
तर रात्री
कांदे कापायची ती, एवढले.
हा हा.
हा तिच्या हातात बसत नव्हते तरी
रात्रीची लागण होती.
एक दिवस बाहेर आणून आली तर
बाई कापायची.
दमली तू? दमली दमत नव्हती का ग मग?
लाईट गेली तर किती ते झालं का ग,
हा
हा
नाही मग तू दमत नव्हती?
खोळंबा झाला का नाही, काही दिसत नव्हतं.
मागच्या वेळेस तुमच्याच रानात आलो होतो ना बाबूराव आम्ही, तरी आम्ही लावित होतो.
लाईट गेली तर काही दिसणार आपल्याला. आपण नाही ना, तरी तू काय म्हणा बाबरा जा पहिले लाईट लावा म्हणा, तेव्हा लाईट व्यवस्थित दिसेल म्हणा.
नाही पण मग चापून चापून का होईना लावलं ना आम्ही.
मग हा
असं करता का तुम्ही मग?
बाई मग लाईट लावून कामं करायचे का?
मग
आणि अंजली बाई ऐका ना, हिला एकदा मी नेलो होतो रात्रीचं,
हा मग हा.
हम्म.
काय नाही फक्त कंच खुडायला रात्रीचं,
हम्म.
हा.
आणि हे बालं बालं कणीस, आणि एकदा गेली लाईट आणि तिला कणीस म्हणून दुसरंच खुडलं ना, साप होता, साप साप खुडून टाकला तिनं,
हम्म. हम्म. काय?
सापड तोंडात. हा डायरेक्ट तोंडात धरलं असं.
बापरे,
घाबरली नाही.
हम्म मी लय
साप तोंडात धरला?
हो डायरेक्ट तुकडं.
डेंजर, सापाला घाबरत नाही कधी.
नाही.
हा.
आपल्या डेअरिंग आहे तशी अशी.
बा
कारण ते वळवळ करायचं सारखं ना, आणि
हम्म.
हा.
ते आला हातात तिच्या.
हा. ते तोडून टाकलं, तोडून टाकलं.
अहो तिच्या शरीराकडे नाही जायचं, ती बाईले
हा
हा
पक्की कामाला. अरे अरे अवघड.
कामाला हा चांगले चांगले झुका त्या साहेबाला माहिती आहे.
हा
नुसता फुसकारा टाकायचं असं.
हा.
एकदा तिनं माझं काम काढला होता.
बरं का,
हा.
हो
बरं का, तिनं असं फुसकारा टाकायचं.
हा.
हा
फुस. हा
बाबो काय साप
मग हो
हा.
ओरिजिनल डोम्या नाग होता का काय?
कोणता
काय माहिती कोणता होता
काय
होता काय माहिती, रात्री तिला दिसलाच नाही.
आता. आता रातचं काय दिसणार आहे?
कोबरा होता, कोबरा मोठा
असा काळा जरक होता,
कोबरा होता का?
हम्म.
मग त्याला त्याची मुंडीच उडवायची होती ना ग.
असा काळा जरक.
कापलंच ना असं डायरेक्ट
उडवली ना
उडवली का?
तोडून टाकलं
हा
डायरेक्ट लगेच कटिंगच.
हा.
कटिंग.
अच्छा.
आणि असा काळा जरक होता तुला सांगतो.
बरं मी आता मग तुमचं ते शेतीचं वगैरे कुठे आहे ते दाखवा ना तुम्ही.
शेती शेती काय आता याच्या खाल्या का गेलं का
का तुम्ही अं,
अगं आप मला माहिती आहे द्यायचं सगळं वावर.
आपलं तुला तिथं आणेल ना बरोबर.
हा का? मग ते वा वावर कुठे आहे काय दाखवा ना.
बरं एक काम करा, ऐका
का तुम्ही गप्पा मारायला आले हो?
नाही हो.
नाही एक दोन मिनिटं ऐका, काय माहिती का, कुठं नवऱ्याला सांगत बसत्या, नवऱ्याला जर सांगितलं
हा हा
हा
तर ते तुमच्याकडून पैसे घेऊन टाकतील.
मग परत
हा
इकडे तिकडे चला,
येईल तो नवरा आणखीन.
अजून पेन
हा इकडे तिकडे चला.
तू वरून म्हणायचं मी चालेल शिन्नारला असं सांगायचं काम म्हणायचं.
हा मग
हा का?
हा बचत गटाचं
ते तुम्हाला हजार हजार.
मी सांगते डुबेरचं नाव,
हा
बचत गटाचं याचं नाव सांगायचं आणि यायचं बाब्याचं श्याम्याचं
मी सांगते डुबेरचं नाव,
मग मी मी नाशिकचं नाव सांगते.
उपटायला तुम्ही.
मी डुबेरचं सांगते.
हा मग काय.
हा
हा ना, मी चालले नाशिकला.
हा हा हम्म.
बरं मग मी काय करते, मला काही राहत नाही, मी आधी माझ्या नवऱ्याच्या कानावर टाकते. मला हे दोघं जण
हा नाही हो
नाही या बाईचं नाव आपलं नाही नको.
याल माणसं आले आपल्याला दोघं जण सांगत होते.
ए
नाही मग तुम्ही तुम्ही
फोनवर सांगून दे
श्याम आहे,
नाही परवडणार आम्हाला,
ना.
श्याम आहे नको चल
तुम्ही नाही सम
फोन नाही ना माझ्या नवऱ्यापाशी.
ते आपण गजरे त्या पाहू चल.
हम्म?
त्या गजरे त्या पाहू.
तुम्ही नाही परवडणार. बरं तू हिला हिला घेऊन जातो लागलंच तर मग.
आ
चला मग मी येते,
एक काम कर बाबूराव,
यायला तर येत काय
मला लय गरज आहे अगं करायची.
हा का?
हा मग तू थांबते का?
मी काय करते, माझ्या नवऱ्याला घेऊन येते ना.
नको नको तो नवरा नको नको
नाही नको, तू नाही करणार, तू नाही होणार असं वाटतं मला.
तू करायला पक्की नाहीये.
नको.
हम्म?
मग तू जाते का मग?
आता जाऊ दे मग, मी जाऊन येते मग.
तू जाऊन येते का?
हा
हा, मग तिला पैशाची गरज आहे.
मग एक एक काम कर बाबूराव, असं कर, मी हिला घेऊन जातो,
मान
बरं जाई मग तवाला घे उरकून, तवाला काढून घे आणि तो झाले तो माग पाठव.
माझे काढून घेतो पहिले. हा मग तू माझं झालं का तुला फोन करतो. बरं ऐका ना बाबूराव, मी हिला नेऊ का मग पुढं?
हा तू नेतो का आधी तवाल घेतो काढून?
हा हा मी माझे काढून घेतो. मग तू जर भेटली एखादी बाई ताण, हा मग तुझे काढायला ना हिला घेऊन जाऊ, मी येईल तिला बी.
बरं घे काढून. पाहतो मी ते गजरे बिजरे विचारू. हा हा चल.
हा हा
आहो जाऊ द्या, काही राहू द्या, चला मी येते, चला.
हा मग तर काय ते आणच नाही.
हा
मग तू
चला येते ना मी
हा येऊ
जाते का
येते, चला.
राहिली जाऊ दे मग, काय
मग नेऊ
हा चला.
बाब्या संग?
टेन्शन नाही.
का हिला मग मी
हा
हा नाही सोबत जाऊ ना मग,
मग तू येला ने मग दोघांची चालू राहील.
तुमचं रान तुमचं रान जवळ जवळच आहे ना पण.
हा
झालं सोबतच जाऊ मग.
हा तर मी तिकडून
सोबतच
हा
आवाज दिला का तू आवाज दे मला.
हा
नाही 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 आपण आता असं करू,
बरं का मी काय ते हा
हा
पहिल्यांदा या दोघीला बी ना माझे काढू दे, माझे कमी आहे ना,
हा एका जाऊ नाही रे मग. अरे पण मग माले खाली खराब होऊन जातील ना रे.
नाही मग पंचायत होईल.
कवर औषध मारायचं त्याच्यात.
मग एक काम करा ना.
पण ते एक एक हम्म.
तू एक काम कर, तुम्ही डिसिजन करून घ्या आधी काय आहे, काय
हम्म.
हा
नाही, तुमचं खराब होईल का त्यांचं चांगलं राहील, तुमचं काय आहे ते पहिले आधी.
हे बाबूराव ऐक, अगं आपण असं करतो, माझे अर्धे काढून घेऊ आणि तुझ्या ह्याच्यात बसून देऊ.
असं करतो का?
हा.
मग असं कर, दुपारपर्यंत तवारी की काढू.
हा हा चालेल, दुपारपर्यंत माझे काढा, दुपारपर्यंत त्याचे काढा.
हा, आणि दुपार माग मग मी येतो मग.
चालेल चालेल.
हा, तुम्हाला पैसे आहे ना, पैसे काय टेन्शन नाही. चला
हा
चला
सोबतच जाऊ, चला.
चला बरं.
चला.
हा चला, घेऊ काढून पटकन. हा.
जेव्हा हळू फाळ्या काढून मग ते करू बसता वाट पाच कोणाची.
हा हा फक्त नाही म्हणू नका तुम्ही. हा
हा
हा बरं का गेले.
हा आणि हात दुखले बी तरी काढायचे.
हा
हा हा
हा हा
दुखूस तर
आणि मग
आजच्या आज काढून मोकळंच व्हायचे.
भया
म्हणजे हा.
आम्ही आहे ना, आम्ही बी आहे ना.
हा
दाबून द्यायला
हा
अहो, आम्ही आहे ना दर लागायला.
मग हात कोण दाबून देईन आमचे?
कोण हाताच काय ना, आपण मला घेऊन टाकू.
अरे हा ते चोळून देतो तुमचे काय तुम्ही तुम्हाला औषध आणून देतो आम्ही.
हा तुम्ही फक्त नाही म्हणू नका.
हा.